महाराष्ट्राच्याच नाही फक्त तर देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा ऐतिहासिक क्षण घडलेला आहे. ठाकरे बंधूंचा मेळावा झालेला आहे. दोन ठाकरे बंधू स्टेजवर इतक्या जवळपास 20 वर्षानंतर एकत्र पाहायला मिळाले. दोघांची भाषणंही झाली. आता त्यानंतर जर तुम्ही भाषणं ऐकली असतील तर एका प्रकारे युतीचे संकेत दिले आहेत का असा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. माझ्यासोबत ठाकरेंचे पदाधिकारी आहेत, ठाकरेंच्या शिवसेनेचे, यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की आता त्यांच्या काय भावना आहेत. मेळावा झालेला आहे, मराठीसाठी दोन ठाकरे एकत्र आले होते, पण हे मेळाव्यापुरतच मर्यादित होतं का?
नाही, अजिबात नाही. मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा शिवसेना स्थापन केली तेव्हा त्यांचं एक मत असं झालं होतं की मराठी माणूस एकत्र आला पाहिजे. आणि बाळासाहेबांच्या नंतर अनेक वर्ष जी मध्ये जो गॅप पडला होता त्या गॅप नंतर आजचा जो दिवस उजळलाय हा सोनेरी अक्षराने लिहिण्यासारखा आहे आणि हा मराठी माणसांसाठी आहे आज आजचा दिवस आहे. आणि मला असं वाटतं हा आजचा दिवस भविष्यासाठी अतिशय आनंदाचा दिवस असेल.
बाळासाहेबांचं सुद्धा स्वप्न होतं की दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावं, ते आज पूर्ण झालंय असं वाटतं.
आज खऱ्या अर्थाने दोन्ही ठाकरे आणि मराठी माणूस एकत्र येऊन आज जे देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जे चाललंय, जो अनागोंदी कारभार चाललाय, मराठी माणसाची गळचेपी जी करण्याचा प्रयत्न होतोय तो हाणून पाडण्यासाठी दोन भाऊ सक्षम आहेत आणि दोन भाऊ लढवय्ये आहेत आणि ते करून दाखवणार.
uddhav Thackeray असं म्हणाले की आम्ही पुढेही एकत्र राहू, याचा अर्थ काय घ्यायचा?
जसं राम वनवासातून आला परत 14 वर्षातून, तसंच हे दोन भाऊ आता परत मराठी बाणासाठी परत आलेले आहेत. खरंच आज सुवर्ण, जसे आमचे जिल्हाप्रमुख बोलले की सुवर्ण अक्षरामध्ये लिहिण्यासारखं, तसंच आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आमच्यासाठी, पूर्ण जनतेसाठी. मराठी बाणा हा खरंच जपला पाहिजे आणि तो जपण्यासाठी त्यांनी जे दोन पावलं एकामेकांनी जे पुढे केले ते आमच्यासाठी खूप मोलाचे. त्यामुळे त्यांना आम्ही आयुष्य शतायुष्य जगण्याचा आशीर्वाद पण देऊ शकतो. आमच्या सर्वांच्या जनतेच्या वतीने आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन पण केलं.
जी गरज होती मराठी माणसाला, जी खरोखरच मराठी माणूस एवढ्या 20 वर्षापासून बोलत होता, मराठी माणूसच नाही तर बाळासाहेब ठाकरे यांची सुद्धा इच्छा होती की उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र यावे, तर तो आज दिवस आला. आणि तुम्ही पण पाहिलं की कशा प्रकारे लोक डोमच्या आतमध्येही होती, बाहेरही होती, तसेच विरोधी एकदम बावचळून गेलेत. त्यांच्या तोंडून आता अपशब्द यायला लागलेत महाराष्ट्राबद्दल. जय गुजरातच्या घोषणा काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या. थोडी तरी जनाची ना मनाची लाज बाळगली पाहिजे होती. ज्या मराठी माणसांनी यांना निवडून दिले त्या लोकांच्या कुठेतरी जो मताधिक्य असं त्याचा अपमानही केलेला आहे, मराठी माणसाचाही अपमान केलेला आहे काल. तर त्याबद्दल त्यांनी मराठी माणसाची आणि महाराष्ट्राची माफी मागावी आमची इच्छा आहे.
आता जे काही आपल्याला पाहायला मिळतंय मुंबईमध्ये मराठी अमराठी असा वाद आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही ठाकरे एकत्र आले तर पुढे जाऊन किती मोठी ताकद असणार आहे ही महाराष्ट्रासाठी, काय वाटतं?
ही जी दोन भावांची ताकद आहे महाराष्ट्र नवनिर्माण करण्यासाठी एकत्र हे आज पर्व चालू झालं की नवीन पर्व, महाराष्ट्राचा नवीन पर्व चालू झालाय. दोन भाऊ एकत्र येऊन आज महाराष्ट्राची सत्ता हलवू शकतो आम्ही.
पण आता मला एक सांगा, तुम्ही जिल्हा प्रमुख आहात, दोन्ही ठाकरे एकत्र आले असं बोलतात की यायला पाहिजे, निवडणुकांसाठी सुद्धा एकत्र यायला पाहिजे, पुढचं राजकारणाचं चित्र बदलेल. पण आता uddhav Thackeray महाविकास आघाडी सोबत आहेत, ते कशा प्रकारे मग नंतर महाविकास आघाडीतून बाहेर पडतील का? कसं चित्र पाहायला मिळू शकतं पुढे?
आदरणीय उद्धव साहेबांनी स्वतःची भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे की मला मराठीसाठी जर एकत्र यायला लागत असेल तर माझं काही हरकत नाही, असं त्यांची भूमिका जी स्पष्ट आहे. त्यामुळे हा मुद्दा पुढे येऊ शकत नाही. आणि दोन नेत्यांमध्ये जो मराठी माणूस जो विखुरला होता तो आज आणि आजपासून तो एकत्र येईल. आणि मला असं वाटतं ह्या महाराष्ट्रावर जे जे वाकड्या नजरेने बघतायत, या मुंबईवर जे वाकड्या नजरेने बघतायत किंवा मराठी माणसावर जो हल्ला करण्याचा प्रयत्न काल परवाचा होतोय ते ह्याच्या पुढे दिसणार नाही.
आणि आज सर्व पक्षीय नेते या व्यासपीठावर होते. आज हा तुम्हाला संदेश आहे की सगळे एकत्र येऊन मराठीसाठी, मराठी बाणा, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी आज सगळे एकत्र आलेले.
पण आणखीन एक प्रश्न उपस्थित होतोय की आधी जर हे दोन भाऊ एकत्र आले असते तर आता आपल्याला काहीतरी वेगळं चित्र दिसतंय शिवसेनेचं, एकनाथ शिंदे तिकडे गेले किंवा शिवसेना जी फुटली आहे ते चित्र पाहायला मिळालं नसतं असं वाटतं का?
हे खरं आहे, हे खरं आहे.
काय सांगाल याच्यावर?
ज्या ज्या वेळेला या महाराष्ट्रावर अतिक्रमण झालं त्या त्या वेळेला काही घटना त्याला कारणीभूत ठरल्या आणि त्याच्यानंतर मराठी माणूस एकत्र आला. मला असं वाटतंय हीच घटना जो आज हिंदी विरोधीचा लढा आहे ही घटना या ऐतिहासिक घटना असं म्हणावी लागेल आणि या घटनेतून भविष्यामध्ये हा मराठी माणूस पुन्हा एकदा एकत्र येईल. धन्यवाद.
आणखीन आपल्यासोबत आहेत पदाधिकारी, त्यांच्यासोबत पण आपण बोलणार आहोत. तुम्ही काय सांगाल, दोन्ही ठाकरे आता आपल्याला एका स्टेजवर पाहायला मिळाले, पुढे जाऊन जर ते एकत्र आले तर राजकारणात कशा प्रकारे चित्र पाहायला मिळेल आपल्याला?
आजवर जे राजकीय जे अनागोंदी सुरू होता महाराष्ट्रामध्ये, त्याच्याने एक मराठी माणसाला आशेचा किरण आजपासून सुरुवात झाला आहे. जे कुठेतरी ह्या भाजपच्या सरकार असल्यापासून हे एक महाझुटी सरकार, मी तर महायुती नाही म्हणत, महाझुटी बोलतो, जेणेकरून ह्याने एवढे झूट बोललेले आहेत की मराठी माणूस कुठेतरी की त्याला आशेचा किरण दिसत नव्हता. पण आज दोन भावांमुळे एक मराठी माणसाला एक भक्कम पाठिंबा मिळालेला आहे. आज मराठी माणूस जो वाकत होता, जो भाजप शासित नेत्यांमुळे रंजला गंजला होता, तो याच्या पुढे ताट मानेने जगायला शिकेल आणि आजपासून तो नवीन पर्व सुरू झालेला आहे. तर मला वाटतं या दोन भावांचं खरंच मनापासून अभिनंदन तमाम मराठी जनतेकडून, सर्व मराठी हितचिंतकांकडून मी नक्कीच त्यांचं अभिनंदन करेन.
विरोधक कुठेतरी दोन भाऊ एकत्र येऊ नये असा प्रयत्न करतात का? कारण भाजप सातत्याने आरोप करतंय, जो काही मराठी अमराठी वाद असेल किंवा एकनाथ शिंदेंनी दिलेली घोषणा असेल, पुढे जाऊन जर आपण हे बोललो की दोन्ही भावांनी एकत्र यावं जरी ते निवडणुकांसाठी असेल, पण निवडणुका खूप महिने आहेत अजून निवडणुकांना, तशा प्रकारे भाजप जी महाशक्ती आहे ती या दोन भावांना एकत्र येऊ देईल का?
माझ्या मते त्यांनी जो काही गेल्या घडामोडी बघितल्या आपण की स्वतः देवेंद्र फडणवीस या भावांना एकत्र न येण्यामागे खूप प्रयत्न झाले. मग ती ताज लँडची त्यांची मिटिंग्स असतील, बरेचसे त्यांनी कुकर्म केलेले आहेत आणि आता निवडणुकी जसा जवळ येत आहे तसाच हा मुद्दा त्यांनी उघडकीस केला. तर माझ्या मते हा केविलवाणा प्रकार होता त्यांचा. त्यांना धास्ती होती की हे ठाकरे एकत्र आले तर 5 जुलैचा हा भव्य मोर्चा निघाल्यावर सरकार अपयशी पडतं, त्याच्यात अजून भर पडली असती. तो त्यांनी वेळेस शहाणपण केल्यामुळे त्यांनी ते रद्द केलं असं मला वाटतं.
आता कार्यकर्त्यांचं तर मनोमिलन झालेलं आहे, म्हणजे तुम्ही मनसेच्या कार्यकर्त्यांशी तुमचं बोलणं होतं का? कशा संदर्भात तुम्ही बोलता? दोन भावांनी कसं एकत्र यायला हवं?
नाही, मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं एकच होतं की दोन ठाकरे एकत्र यावं आणि पुढच्या येणाऱ्या काळात महाराष्ट्रामध्ये ही दोन ठाकरे सत्ता स्थापन करतील हे 100% आहे. कारण का आजच्या मराठी माणसांचा जो उत्सव पाहिलात त्या उत्सवाच्या आपण माध्यमातून वाटतोय की पुढच्या येणाऱ्या काळात हा महाराष्ट्र सरकार हा उद्धव ठाकरेंचा असेल आणि राज ठाकरेंचा असेल.
नक्कीच तुम्ही जर बघितलं तर ठाकरेंच्या शिवसेनेचे हे पदाधिकारी होते, काही कार्यकर्ते होते. वरळीमध्ये जो मेळावा झाला, जो विजयोत्सव झाला, त्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की पुढे जाऊन एकत्र दोन भाऊ सत्ता सुद्धा स्थापन करू शकतात. त्याच्यामुळे पुढे कशा प्रकारचं चित्र निर्माण होऊ शकतं या मेळाव्यानंतर हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन हर्षसह मी पूजा, लोकमत.